न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
लोकशाही पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बी बी वैद्य, महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष तथा भाजपा बीड जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ अण्णा शिराळे पाटील, बीड जिल्हा संघटक संजय देवा कुलकर्णी कुक्कडगावकर, ज्येष्ठ पत्रकार कचरे यांनी पत्रकार अनिश कुरेशी यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त गोपीनाथ गडावर गोरगरीब लोकांसाठी अन्नदान करणार आहोत. यावेळी निवडणुकीविषयी बोलताना त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष बीड शहरात निश्चितच निवडून येतील, तसेच 25 ते 30 नगरसेवक देखील निवडून येतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.
माझ्या निवासस्थानी आले, तुमचं मी मनापासून एक स्वागत करतो. तुम्ही ज्या कामासाठी आले, नाथाच्या दर्शनासाठी, तुम्ही काय विचार करून तिथं दर्शनासाठी आले?
नमस्कार. आज सकाळी आम्ही नाथाच्या दर्शनासाठी बीड या ठिकाणाहून आम्ही त्या ठिकाणी आपी गावाला प्रथम गेलो, ज्ञानेश्वर माऊलीच्या गावाला गेलो, त्या ठिकाणाहून पुन्हा आम्ही पैठणला गेलो. त्या ठिकाणी आमचा कार्यक्रम झाला, त्यांनी सत्कार वगैरे आमचा केला आणि दर्शन वगैरे मस्त होऊन आम्ही या ठिकाणी बीडकडे बीड मार्गे येत असताना तुमच्या या निवासस्थानी भेट दिली. आणि या उद्याच्या कार्यक्रमात मुंडे साहेबांचा जन्मदिन आहे, उद्याला मुंडे साहेबांचा 12 डिसेंबरचा असतो. त्यानिमित्त आम्ही उद्या बीड शहरामध्ये गोरगरिबासाठी अन्नदानाचा जिव्हाळा या केंद्रामध्ये जे मुले गरीब लोक असतात त्या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. आणि उद्या परळीला पुन्हा 12 साडेबाराला जयंतीनिमित्त आम्ही परळीला साहेबांच्या समाधीच्या ठिकाणी त्या गोपीनाथ गडावर
12 डिसेंबरला ठेवणार आहे. वेळ काय घेतलं? 12:30 काही?
संध्याकाळी 7 वाजता.
7 वाजता.
7 ते 8च्या दरम्यान ते जे जेवणाचा टाइम असतो तो कार्यक्रम आम्ही वेळ भेटलेला आहे आणि तो गरिबासाठी आम्ही उद्या अन्नदान करणार आहोत.
7च्या दरम्यान. करणार.
बीड नगरपालिका कोण सत्ता येईल?
बीड नगरपालिकेच्या याच्यामधून सत्ता म्हणजे समजा कोण हे समजा हे करणार सर निवड?
उद्याच्या निवडणुकीमध्ये काल निवडणूक झाली बीडला, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या घुमरेताई उभा होत्या.
अच्छा.
त्याच्यानंतर पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीचे काही महिला होत्या.
अच्छा सर.
त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं बीड शहरामध्ये नगराध्यक्ष निश्चित निवडून येईल, त्याचबरोबर 25 ते 26 लोक नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी अपेक्षा.
येईल.
न्यूज सुपर वनसाठी अनिश कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.